नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज काही आपली रेसिपी नाही आहे. तर मी भरपूर दिवस झाले व्हिडिओ टाकत नाही, कारण की आपल्या घरी कन्हैयाचं आगमन झालेलं होतं. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी कन्हैयाची कशी सजावट केली आहे त्याबद्दल सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर बघू शकता, जे मी चौकोन केलेला होता तो अशा पाईपनी जॉईंट केलेला होता आणि हे असे पाईप्स मिळतात आपल्या इलेक्ट्रॉनिक्स दुकानात. तर त्यांनी असे हे चार म्हणजे असं चौकोनसारखं पाईपनी आपण जॉईन करू शकतो अशा प्रकारचे. तर बघू शकता. आणि खाली आम्ही ठेवायसाठी एक हे घेतला होता कूलर आणि त्याच्यावर स्टाईल ठेवून त्याला चादर छान हे करून घेतली होती, पॅक करून घेतली होती. तर त्याच्यामुळे एक असा स्टेजसारखा आपल्याला म्हणजे लाईक स्टेजसारखा आपल्याला हे दिसत होता. त्याच्यानंतर आम्ही जे वेल्वेटचे हे असतात, काय म्हणतात त्याला, दोरी, ती याला छान गुंडाळून घेतली होती. मागच्या वर्षीच्याच होत्या, अजून या वर्षी आम्हाला घ्यायच्या होत्या पण काही वेळ भेटला नाही, कारण की आमच्या घरचे जातात शेतात आणि मुलांचे होते पेपर सुरू, त्याच्यामुळे जशी होईल तशी आम्ही तयारी केली आहे कृष्णाची. तर बघू शकता, आता ही वेल्वेटची दोरी छान सगळीकडे गुंडाळून घेतलेली आहे आणि खूप सुंदर अशी म्हणजे दिसता दिसत असते ही पाहायला. आणि याचा जो कृष्णाच्या मागचा जो बॅकग्राऊंड असतो तो खूप छान भारी दिसत असतो या दोरीनी. तर अजून जर या म्हणजे ऑरेंज कलरच्या जर दोरी असती तर अजून खूप छान दिसलं असतं, म्हणजे ती दाट लेअर असली तर छान दिसते. आता ही पातळ झालेली होती तरी पण आम्ही ॲडजस्ट करून घेतलं, म्हटलं बघू आता पुढच्या वर्षी अजून जास्त घेऊन येऊ. तर बघू शकता अशा प्रकारे आम्ही ॲडजस्ट करून घेतलं तर छान असा चौकोनसारखा झाला. आणि जो भोवतालचा गॅप होता तो असा मी साडीनी आम्ही कवर करून घेतला. तर बघू शकता माझ्याकडे एक नवीन साडी होती पिंक कलरची, तर त्या सा त्या साडीनी आम्ही छान कवर करून घेतलेला आहे. आणि एकदम असं छान म्हणजे मंडप टाईप मस्त असं छान डेकोरेशन झालेलं होतं कृष्णाचं. तर बघू शकता आतमधून पण छान दिसत आहे. आणि आता साडी पण छान ॲडजस्ट करून झालेली होती. तर मी थोडं थोडं इथं शूट करत आहे, कारण की माझी स्वयंपाकाची तयारी सुरू होती तिकडे छोटं छोटं, त्याच्यामुळे मी जेवढं होईल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की त्याच दिवशी आम्हाला कन्हैया बसवायचा होता. तर असे हे साईडला तोरण लावून घेतलेले आहे आणि हळूहळू इथे तयारी सुरू आहे. तर बघू शकता. आणि समोरून असे कर्टन्स लावून घेतले, म्हणजे एक मंडप टाईप. आणि ते मी मिशोवरून ऑर्डर केले होते हे कमळचे जे लटकन आहे ते, तर ते पण खूप सुंदर म्हणजे एकदम मॅचिंग झाले. पिंक कलरची साडी आणि पिंक कलरचे ते एकदम मॅच झाले होते.
त्याच्यामुळे खूप छान असं म्हणजे कमी वेळात खूप छान असं डेकोरेशन झालेलं होतं. तर अशा पद्धतीने हे डेकोरेशन पूर्ण केलेलं आहे. आणि आता कृष्ण आम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवलेला होता. तर बघू शकता हे अशा पद्धतीने छान. आणि समोर एक फोकस लाईट लावलेला होता. आमच्या घरच्यांनी झाडं वगैरे ठेवले होते, पण नंतर मग म्हटलं किडे वगैरे येतील झाडावर, त्याच्यामुळे झाडं वगैरे सगळे काढून ठेवले मी. त्यांनी झाडं ठेवून बघितले की कसं दिसते ते म्हणून. तर बघू शकता झाडे ठेवले तर चांगले दिसतात, पण एक तर म्हणजे कसं किडे येतात त्या त्याच्यावर झाडांवरती, त्याच्यामुळे मग नंतर आम्ही झाडे उचलून घेतली. तर बघू शकता अशी शोची झाडे आहे, मी बाहेर कुंडीत लावलेली आहे आणि दोन ते तीन झाडं आहे अशी माझ्याकडे. याची मी कलम करून लावली होती ही झाडं, तर खूप छान ग्रो झालेली होती या झाडांची. आणि डेकोरेशन तर म्हणजे एकदम कमी वेळात खूप छान झालेलं होतं, बघू शकता. तर छान हे तोरण पण आम्ही लावलेले होते, मस्त वाटत होतं, एकदम सिम्पल आणि सोबर असं डेकोरेशन झालेलं होतं. तुम्हाला कसं वाटलं डेकोरेशन मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता मला माझी इकडे स्वयंपाकाची तयारी होती. मी फुलोऱ्याची तयारी केली आहे, याच्यासाठी मस्त करंज्या बनवल्या आहे, एनुल्या घनुल्या पात्या केल्या आहे, वड्याचं पण भिजत टाकलेलं होतं मी. तर तुमच्याकडे हे काय म्हणतात त्याला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कन्हैयाला हे करता का ते पण नक्की सांगा. तर बघू शकता छान अशा पात्या, करंज्या, एनुल्या आणि घनुल्या म्हणतो आम्ही, त्या केल्या आहे आणि ते आम्ही तळून घेणार आहे छान. आणि त्याच्यासोबतच मी वडे पण बनवणार आहे. तर इकडे बघू शकता सायंकाळची वेळ झाली होती. आता हळूहळू आम्ही म्हणजे कन्हैयाची मांडायची सुरुवात केली होती. कन्हैया छान विराजमान झाले होते. हळूहळू यांनी म्हणजे कन्हैयाची म्हणजे जे पूजाविधी काही आहे ते सुरू केलेली होती. आणि इकडे माझी स्वयंपाकाची तयारी सुरू होती, त्याच्यामुळे ते पण मी व्हिडिओ शूट करत होती. तर इथे मी मसाला भात क करायला घेतलेला आहे, कारण की कन्हैयाला मसाला भात आणि वाटाण्याचं उसळ हे म्हणजे नैवेद्य लावायचा असतो. आमच्याकडे तरी हेच लावतात, त्याच्यामुळे मी मसाला भात करायला घेतला. तर मसाल्याची छान फोडणी घालून घेतली आणि त्याच्यामध्ये भात म्हणजे तांदूळ धुवून घालून घेतले आणि पटकन असं थोडक्यात मी हे म्हणजे तुम्हाला दा दाखवलं आहे, कारण की जास्त जर करत बसलं तर खूप उशीर झाला असता. त्याच्यामुळे थोडं थोडं सगळेच जे काही मी पदार्थ बनवले आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता मसाला भातात मी तांदूळ टाकून घेतले आणि अंदाजे पाच एक मिनटं याला छान शिजू द्यायचं आहे. आणि तुम्हाला हवं तेवढं म्हणजे थोडंसं अर्धा लोटा पाणी घालून याला छान एक सिटी काढून घ्यायची आहे. तर आपला मसाला भात आता शिजेपर्यंत मी इकडे कढी फोडणी घालणार आहे. तर कढीची फोडणी मी अगोदरच तयार करून घेतली. बघू शकता इथे हिरव्या मिरच्या, लसूण, कढीपत्ता, जिरे, मोहरी घालून छान फोडणी घालून घेतली आणि दहीमध्ये छान बेसन घालून त्याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडीशी हळद पावडर घालून घेणार आहे, मीठ, घालून घेतलं. त्याच्यामुळे नंतर आपण जे काही मिक्स करून घेतलं होतं दही आणि बेसन ते आता मी याच्यामध्ये ओतून घेणार आहे. आणि छान याच्यामध्ये जेवढं ज्या प्रमाणात तुम्हाला पाणी घालायचं असेल तेव्हा त्या प्रमाणात पाणी घालून छान कढी आपल्याला उकळून घ्यायची आहे, एक उकड काढून घ्यायची आहे. तर बघू शकता मी आता याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे आपल्या अंदाजाने, तुम्हाला जेवढी लागते तेवढी. तर आता याला छान एक वाफ काढून घ्यायची आहे. कढी खूप सुंदर लागत असे अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि इकडे मी दुसऱ्या साईडला आता मसाला भात झाला होता, त्याच्यानंतर इथे मी भाजीची फोडणी तयार करून घेतली आहे. तर इथे मी जास्त काही मसाले घातलेले नाही, तेलामध्ये जिरा, मोहरी, कांदा, टोमॅटो, छान कढीपत्ता घालून मस्त तिखट मीठ घालून इथे आपल्याला ह्या पांढऱ्या वाटाण्याची भाजी करून घ्यायला घ्यायची आहे. कारण की पांढऱ्या वाटाण्याची भाजी कृष्णाला हवीच असते, याचाच नैवेद्य लावावा लागतो. त्याच्यामुळे मी ही भाजी पण करून घेतली. अगदी म्हणजे झटपट तयार करून घेतलेला आहे स्वयंपाक, कारण की वेळ अजिबात नव्हता त्या दिवशी. आणि वरून थोडासा सांबार घालून घेतला आणि याला शिजू दिलं मी. तर इकडे बघू शकता आपली कढी पण मस्त तयार आहे उकडून. तर कढी आता झाली की याच्यामध्ये आपल्याला सांबार घालून छान तयार होऊन जाईल. त्याच्यानंतर मी इकडे अळूच्या पानाची वडी करायला घेतलेली आहे. तर याची रेसिपी मी तुम्हाला एक दुसरा व्हिडिओ, मोठा व्हिडिओ करून तुम्हाला नक्की देईन. आता हे शॉर्टकटमध्ये बघून घ्या. तर बघू शकता मी याला छान मस्त बेसन लावून घेतलेलं आहे अळूच्या पानाला. याच्या शिरा काढून घ्यावं लागतात आपल्याला पहिल्यांदा. तर हे असं मी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तिखट मीठ, धनेपूड, जिरेपूड घालून छान याला मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावर पसरवून घ्यायचं आहे एकावर एक पान मांडून. तर आता मी याला फोल्ड करून घेणार आहे आणि असे याच्यामध्ये चार पानं आहेत, त्याच्यावर एकावर एक लेअर करून मी याला छान फोल्डिंग करून घेणार आहे. गॅसवर एका साईडला इडलीचं पात्र गरम करून ठेवलं आहे, कारण की माझ्याकडे ते वाफवायचं पात्र नव्हतं, त्याच्यामुळे मी इडली पात्र गरम करून ठेवलेलं आहे. त्याच्यावरही आता मी ठेवून देणार आहे पानं. तर बघू शकता अशा पद्धतीने छान मस्त फोल्ड करून घ्यायची आहे. खूप सुंदर लागत असते ही धोप्याच्या पानाची वडी. कोणी अळू वडी म्हणतात, तर आमच्याकडे विदर्भात धोप्याच्या पानाची वडी म्हणतात. तर आता ही आपल्याला याच्यामध्ये इडली पात्रामध्ये ठेवून द्यायची आहे. तर मी नैवेद्यासाठी म्हणून करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपला जो इडली पात्र आहे गरम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अंदाजे दहा ते पंधरा मिनिटासाठी याची वाफ काढून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर याच्या छान वड्या पाडून आपल्याला तळून घ्यायच्या आहे. इकडे मी वड्यासाठी मुंगाची डाळ घेतली होती, त्याच्यामध्ये छान तिखट मीठ, बारीक चिरून घेतलेला कांदा, हळद पावडर, तिखट पावडर, थोडासा सांबार घालून आणि बेसन घालून हे आपल्याला म्हणजे एक वडा वड्याचं बॅटर तयार होईल अशा पद्धतीने आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे पण माझं तयार झालेलं आहे, कारण की फुलोरा करायचा आहे आणि फुलोऱ्यासाठी आपल्याला वडे तर लागतीलच, त्याच्यामुळे मी मुंगाचे वडे करणार आहे.
तर इकडे बघू शकता आपली अळूवडी तयार आहे आणि मी याचे छान काप क- कापून घेतलेले आहे. बघू शकता खूप सुंदर अशी म्हणजे मस्त दिसत आहे. आणि आता याच्यानंतर मी जेव्हा आता सगळे तळण काढणार आहे, म्हणजे फुलोऱ्याचा पण तळण काढायचा आहे मला, वडे पण काढायचे आहे, अळूवडी पण तळून घ्यायची आहे, त्याच्यामुळे सगळे मी एकसोबत तळून घेणार आहे. सुरुवातीला जो फुलोरा आहे तो मी तळून घेणार आहे, कारण की ते गोड पदार्थ आहे, त्याच्यामुळे ते सुरुवातीलाच तळावे लागतील. आणि त्याच्यानंतर हे वडे आणि जी अळूवडी आहे ती सगळ्यात शेवटी मी तळून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान कापून घ्यायची आहे. तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही का कापून घेऊ शकता. आणि मस्त अशी तुम्ही अशीही खाल्ली तरी तिखट मीठ घालून खूप सुंदर लागत असते. नक्की ट्राय करून बघा. आणि याची रेसिपी मी वेगळी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. तर बघू शकता इथे इथे थोडी थोडी तयारी आमची सुरू आहे. तर मी थोडे थोडे वेट मिनटं म्हणजे वेळाने पाच पाच मिनटांनी आपला स्वयंपाक सांभाळून मी इकडे शूट करायला येत होती. तर आता मी जे आपले फुलोरा आहे तो मी तळून घेणार आहे सुरुवातीला. ह्या ज्या काही आपल्या आम्ही एनुल्या गनुल्या म्हणतो त्या मी सुरुवातीला तळून घेणार आहे सगळं. आणि त्याच्यानंतर आपल्याला करंज्या क तळून घ्यायच्या आहे. तर एकसारखे, कारण की अंदाजे चार ते पाचची वेळ झालेली होती आणि म्हणजे दिवस बुडायच्या अगोदर आम्हाला कन्हैया मांडायचा होता. म्हणजे कन्हैया मांडला होता, पण बाकीचे जे काही होते सामान सजावट वगैरे ते करून घ्यायचं होतं. त्याच्यानंतर मी करंज्या तळून घेतलेले आहे. तर बघू शकता मी सगळ्या म्हणजे ज्या काही करंज्या बनवल्या होत्या त्या सगळ्या तळून घेणार आहे एका वेळेस. तर आता छान अशा तांबूस रंगाच्या कढई आपल्याला एकदम कमी गॅसवर लो फ्लेमवर मस्त अशा खरपूस तळून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता आपला फुलोऱ्याचं सगळं तळून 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 झालेलं आहे. आणि आता आपल्याला हा फुलोरा ओवून घ्यायचा आहे. तर याच्यानंतर मी आता जे आपले अळूवडे आहे त्या तळून घेणार आहे. त्या पण छान मस्त अशा खरपूस अशा खमंग अशा आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तर इकडे माझी स्वयंपाकाची खूप अशी म्हणजे घाई होत होती, कारण की एकटीच असल्यामुळे मला एकटीलाच करावं लागत होतं. आणि त्याच्यासोबत इकडे कृष्णाची तयारी पण बघावं लागत होती. त्याच्यासोबत आमच्या घरच्यांना शॉप पण बघावं लागत होतं. त्याच्यामुळे आमची म्हणजे सगळ्यांचं मिक्सअप होत होतं. म्हणजे प्र प्रत्येकाच्या वाट्याला जे जे काम आहे ते आम्ही सगळे म्हणजे एकत्र मिळून सगळे करत होतो. तर बघू शकता आता हे छान तळून घेणार आहे मी अळूवडी. आता याला म्हणजे एकदम कमी गॅसवरच आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारची अळूवडी मस्त अशी तळून झालेली आहे. याची भाजी पण खूप छान होत असते. आणि आता मी इथे मुंगाच्या डाळीचे वडे ते पण तळून घेणार आहे अळूवडी त तळून झाल्यानंतर, कारण की आपल्याला फुलोऱ्यामध्ये आवश्यक लागतील वडे, त्याच्यामुळे मी हे वडे तळून घेतले आता.
तर बघू शकता. आणि आता आपला सगळं स्वयंपाक झाला आणि आता आपण कृष्णाची मांडणी करून घेतली. आपले बालगोपाल पण मस्त पाळण्यात विराजमान झालेले आहे. आणि आता इथं पूजा सुरू आहे सगळे. आणि आता आरतीची वेळ झाली होती, संध्याकाळचे सात साडेसात वाजले होते. आता आरती करून घ्यायची होती आम्हाला, त्याच्यामुळे इथे सगळी पूजाविधी वगैरे सुरू झाली होती. तर बघू शकता किती मस्त असे आपले कन्हैया छान विराजमान झाले होते. एकदम प्रसन्न असं वातावरण वाटत होतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर चला मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.